News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. भुतकरवाडी येथील श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांना समाजभूषण पुरस्कार प्रदान. ज्येष्ठ नागरिकांच्या विचारांचा वारसा अखंडितपणे जोपासण्याचे काम केले जाईल. माजी महापौर बाबासाहेब वाकळे. समाजामध्ये वावरत असताना आपले समाजाप्रती काहीतरी देणे लागते या भावनेतून सामाजिक काम सुरू केले. तसेच संघाचे विचार आत्मसात केले असल्यामुळे जनतेत जाऊन काम करत असल्यामुळे समाजाप्रती प्रश्नांची माहिती मिळत सोडविण्याचे काम केले. जनतेने देखील नगरसेवक पदावर काम करण्याची संधी दिल्यामुळे सावेडी उपनगरातील विकासाचे विविध प्रश्न मार्गी लावले आहेत. नगरसेवकाला जे काम करायचे असते ते आम्ही पूर्ण केले आहे. आता शहराच्या सौंदर्यात भर घालणारी कामे करावी लागणार आहे. नगरसेवक शब्दाला मोठे महत्त्व असून जे जपण्याचे काम आम्ही केले आहे. श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने मला समाजभूषण पुरस्काराने सन्मानित केले असल्यामुळे माझी जबाबदारी वाढली आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विचारांचा वारसा अखंडितपणे जोपासण्याचे काम केले जाईल. विकास कामातून नागरिकांसोबत ऋणानुबंध निर्माण झाले असल्याचे प्रतिपादन माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांनी केले. भुतकरवाडी येथील श्री स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांना समाजभूषण पुरस्कार सपत्नीक प्रदान करण्यात आला. यावेळी संघाचे अध्यक्ष भीमाशंकर लांडे, माजी उपमहापौर अनिल बोरुडे, राजाभाऊ मुळे, माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, महिला बालकल्याण समितीच्या सभापती पुष्पा बोरुडे, माजी नगरसेविका वंदना ताटे, विलास ताटे, सरला वाकळे, संभाजी काळे, रघुनाथ कोतकर आदींसह महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बीजेच्या निमित्ताने सात दिवस ते केवळ विकास नाही तर विकासाबरोबर अध्यात्माचं काम सुद्धा करतात, त्याचा मी साक्षीदार आहे. त्यामुळे राजकीय काम, विकासाचं काम, पण त्याला धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान अशा सगळ्यामुळे बाबासाहेबांची सगळी चौफेर प्रगती झालेली आपण सगळेजण बघतोय. केवळ सामाजिक नाही तर कौटुंबिक जीवनामध्ये सुद्धा मुलींनी सी ए होणं, मुलांनी इंजिनियर होणं, दुसऱ्या मुलींनी चांगलं शिक्षण घेणं, चांगले जावई मिळणं, चांगले घरात संस्कार असणं, वातावरण असणं, हे सगळं राजकारणी माणसाच्या घरामध्ये थोडंसं असतंच असं नाही, परंतु बाबासाहेबांच्या घरामध्ये तो अनुभव आपल्याला येतो. आणि हे सगळं करत असताना ज्या लोकांमध्ये राहून काम करतो, एक शब्दप्रयोग मोठमोठ्या निवडणुकांमध्ये आपण सगळेजण ऐकतो, अँटी इन्कम्बन्सी, म्हणजे पहिल्यांदा जो सत्तेवर असतो तो दुसऱ्या वेळेस जेव्हा निवडणूक लढवतो तेव्हा त्याच्या विरोधामध्ये लोक असतात आणि मग त्याचा परिणाम निवडणुकीवर होतो. पण बाबासाहेब असतील, त्या भागातले नगरसेवक असे आहेत की ज्या नगरसेवकांना सगळेजण पुन्हा एकदा निवडून देण्याच्या मानसिकतेत आहेत, हेच त्यांच्या कार्याची पावती आहे. इथल्या सगळ्या स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिक संघाने बाबासाहेबांना हा पुरस्कार द्यायचं ठरवलं असेल, काम त्यांनी प्रभागामध्ये करावं आणि हा प्रभाग एक आदर्श प्रभाग व्हावा. बाबासाहेबांचं मी खूप खूप अभिनंदन करतो.
पुरस्कार मला देण्यात आला आहे. तर खरोखर मी प्रथम ज्या याच्यात वावरलो तर ते माझे गुरुवर्य राजाभाऊ मुळे असतील आणि ते जे संघाचे विचार आहेत आर एस एस, त्या विचारामुळं मी इथपर्यंत पोहोचू शकलो. आपण पाहतो प्रत्येक जणाला वाटतं चांगलं काम व्हावं, चांगलं काम करावं, त्यासाठी कोणाचे तरी माग मार्गदर्शन लागतं. तसं आम्हाला असं मार्गदर्शन लागलेले राजाभाऊ मुळे असतील, नानासाहेब जाधव असतील, सर्व संघाचे असतील, त्यांचं मार्गदर्शन लागलेलं आहे. आणि हा जो स्वामी समर्थ ज्येष्ठ नागरिकांनी पुरस्कार दिला आहे त्याच्या इतकं भरभरून सर्वांनी मदत केलेली आहे की मी ते ऋण या जन्मात तरी फेडू शकत नाही. कारण कुठलंही काम करताना आपल्याला मार्गदर्शन आणि सगळ्यांची साथ लागती, तर ती साथ मिळाल्यामुळं राजाभाऊंनी सांगितलं जसं नगरसेवक, तर नगरसेवक मानणारा मी माणूस आहे आणि हे मानण्याचं भाग्य तुमच्या ज्येष्ठ असतील, माता भगिनी असतील यांच्यामुळं मला जे मिळालं ते खरोखर अत्यंत उल्लेखनीय आहे. आपण पाहतो आशीर्वाद लागतात, तसेच मला जे काम करण्याची भगवंतांनी आईवडिलांची जी इच्छा झाली की त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे आशीर्वाद मिळाले, त्यामुळं मी हे करू शकलो. शैक्षणिक क्षेत्र असेल किंवा धार्मिक क्षेत्र असेल, आज सलग पंचवीस वर्ष झाले आम्ही तुकाराम महाराज प्रतिष्ठानच्या माध्यमातून फक्त तुकाराम बीज न करता कधी सावता महाराजांची जयंती असेल, कधी नामदेव महाराजांची जयंती असेल किंवा जे जे संत आहेत त्या सर्व संतांच्या आपण जयंत्या किंवा पुण्यतिथी साजऱ्या करतो. आणि याचबरोबर संघाचा विचार घेऊन आम्ही जे काम करतो त्यामुळे एक आत्मिक समाधान सुद्धा मिळतं आणि वार्ड जो चांगला करण्यात तुमचा सगळ्यांचा उत्साह आम्हाला कारणीभूत असतो. आपला हा अत्यंत सुज्ञ आणि सुशिक्षित प्रभाग आहे, त्यामुळं मला काम करण्याची ऊर्जा मिळते. त्या ऊर्जेतून जे काही होतं हे आपल्या आशीर्वादाने होतं होतं असं मी मानणारा माणूस आहे. आणि यापुढेही अजून काय चांगलं करायचं असेल तर ते नक्कीच माझ्या हातून व्हावं असं मी आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना करतो. फार
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.